बीड शहरामध्ये नियमाचे उल्लंघन करणाऱ्या ऑटोरिक्षावर आर टी ओ विभाग आणि वाहतूक पोलीस शाखेने कारवाई केली आहे. असे जे रिक्षा आहेत जे स्क्रॅपमध्ये गेले आहेत तरीही त्याची वाहतूक केली जाते. नियमाचे पालन केले जात नाही, नियमाचे उल्लंघन केले जाते. असे रिक्षांवर आज आर टी ओ विभाग बीड आणि वाहतूक पोलीस शाखा यांनी संयुक्तरित्या कारवाई केली आहे व काहींना दंड लावण्यात आला आहे, तर काहींचे रिक्षे हे जप्त करण्यात आले आहेत.
या ज्या बीड शहरामध्ये ज्या स्क्रॅप रिक्षा आहेत, ज्या अवैधरित्या चालतात, त्यांच्याकडे परमिट नाही, पी व्ही सी नाही, तसेच त्यांच्याकडे लायसन्स वगैरे पण नाही, इतर कागदपत्र पण नाहीत. अशा ज्या रिक्षा ज्या आहेत त्या शहरामध्ये अ, चालत होत्या. त्यामुळे त्या रिक्षांमुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण होत होता, तसेच एखाद्याला जीवितासुद्धा धोका पोहोचू शकत होता. या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब ठाकूर साहेब तसेच ॲडिशनल एस पी पांडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या नवीन वर्षामध्ये या स्क्रॅप रिक्षा अ, पोलीस मुख्यालय या ठिकाणी अ, जमा करून आर टी ओ यांच्यामार्फत संयुक्त कारवाई, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करीत आहोत.